नमस्कार, दिवाळी फराळ सिरीजमधला चौथा पदार्थ आहे करंजी. अगदी बाहेरून खुसखुशीत आणि आतून गोड स्वादिष्ट सारणाने भरलेली. या व्हिडिओमध्ये करंजीच्या सारणाचे परफेक्ट प्रमाण आणि करंजी फुलून येण्यासाठी लागणारे सगळे छोटे छोटे टिप्स तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. चला तर मग आपण पीठ मळून घेऊया. पिठासाठी इथे मी तीन मोठे कप मैदा घेतला आहे. त्यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत. अंदाजे पाऊण चमचा मीठ पुरेसे होते. मैदा आणि मीठ मिक्स करून घेतले की त्यामध्ये आपण पाव वाटी कडक गरम करून घेतलेले तेलाचे मोहन घालणार आहोत. तेलाचे मोहन घातल्यामुळे करंजीचे आवरण खुसखुशीत होते. आता आपल्याला हे तेल गरम असते, त्यामुळे चमच्याने सुरुवातीला मैद्यामध्ये हे तेल मिक्स करून घ्यायचे आहे, नाहीतर हाताला चटका बसू शकतो. चमच्याने मिक्स करून झाले की आपण हाताने मैदा आणि तेल एकत्र करून घेणार आहोत. पाणी घालायच्या आधीच हे सर्व चांगले हाताने एकजीव करून घ्यायचे. आता थोडे थोडे पाणी घालून आपण हे मळून घेणार आहोत. चपात्यांची कणिक बनवतो अगदी त्या कन्सिस्टन्सीचा किंवा त्यापेक्षा थोडासा घट्टसर असा आपल्याला हा मैदा मळून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता इथे मी अशा प्रकारे हा मैदा मळून घेतला आहे. खूप पातळ किंवा खूप घट्ट असे पीठ मळले नाहीये, मीडियम कन्सिस्टन्सीचे पीठ आपल्याला मळून घ्यायचे आहे. आता आपला हा पिठाचा गोळा आपण झाकून अर्धा तास ठेवणार आहोत. पीठ चांगले मुरेपर्यंत आपण एकीकडे सारणाची तयारी करून घेऊया. सारण बनवण्यासाठी इथे मी तीन कप बारीक रवा घेतला आहे. तीन कप रव्यासाठी आपण दीड कप सुके खोबरे घेणार आहोत. त्यानंतर मी इथे दीड कप पिठी साखर घेतली आहे. पिठी साखरेचं प्रमाण तुम्ही किती गोड खाता त्यानुसार कमी जास्त करू शकता. एक चमचा तूप घेतले आहे आणि तीन मोठे चमचे खसखस घेतली आहे. आता गॅसवरती कढई ठेवून कढई गरम झाली की त्यामध्ये आपल्याला रवा अगदी बारीक गॅसवरती सतत हलवत छान भाजून घ्यायचा आहे. लक्षात ठेवा, आपल्याला रव्याचा रंग अजिबात बदलायचा नाहीये, परंतु रवा बारीक गॅसवरती चांगला भाजून घ्यायचा आहे, त्यामुळे सारणामध्ये रव्याचा कच्चापणा जाणवत नाही. आता इथे मी बारीक गॅसवरती एक सहा ते सात मिनिट रवा चांगला भाजून घेतला आहे. त्यानंतर ना आपण तो एका ताटामध्ये काढून घेणार आहोत.
त्यानंतर त्याच कढईमध्ये आपण बारीक गॅसवरती खसखस भाजून घेणार आहोत. खसखस अगदी एक ते दीड मिनिटामध्ये छान भाजली जाते. खसखस आपल्याला करपून द्यायची नाहीये. अगदी एक मिनिटसुद्धा तुम्ही बारीक गॅसवरती खसखस चांगली भाजून घेतली तरीही चालते. खसखस भाजून झाली की तीसुद्धा आपण भाजून घेतलेल्या रव्यामध्ये काढून घेणार आहोत. आता कढईमध्ये बारीक अर्धा चमचा तूप घालून घ्यायचे आणि त्यामध्ये सुक्या खोबऱ्याचे काप एक दोन ते तीन मिनिट बारीक गॅसवरती भाजून घ्यायचे. आता आपण खोबरे का भाजून घेतो तर खोबऱ्यामुळे कधीकधी सारणाला वास लागतो. जर तुम्हाला हे सारण एक महिना दोन महिना व्यवस्थित टिकवून ठेवायचे असेल तर तुम्ही खोबरे भाजून घ्या, त्यामुळे सारणाला खवट असा वास येत नाही. इथे खोबरे आपल्याला करपून द्यायचे नाहीये, फक्त थोडेसे भाजून घ्यायचे आहे. आता आपण हे खोबरे एका डिशमध्ये काढून घेणार आहोत, कारण आपल्याला हे खोबरे मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घ्यायचे. तुम्ही डायरेक्टली मिक्सरच्या भांड्यामध्ये जरी खोबरे काढून घेतले तरीसुद्धा चालेल. थोडेसे खोबरे थंड झाले की आपण मिक्सरला ते बारीक वाटून घेणार आहोत. खूप बारीक किंवा खूप मोठे आपल्याला खोबरे वाटायचे नाहीये, एक मीडियम कन्सिस्टन्सीचे खोबरे मिक्सरला वाटून घ्यायचे आहे. आता आपण रव्यामध्ये हे खोबरे टाकून घेणार आहोत आणि रवा आणि खोबरे चांगले मिक्स करून घेणार आहोत. हे चांगलं मिक्स झालं की आपण त्यामध्ये पिठी साखर टाकून घेणार आहोत. जर पिठी साखरेमध्ये साखरेचे खडे असतील तर आपल्याला ते हाताने व्यवस्थित तोडून एकजीव करून घ्यायचे आहेत. आता रवा, पिठी साखर आणि खसखस चांगली एकजीव झाली की आपले सारण तयार आहे. जर तुम्हाला करंजीच्या सारणामध्ये विलायची पावडर आवडत असेल तर तुम्ही अर्धा ते पाऊण चमचा विलायची पावडर ह्यामध्ये टाकू शकता. अशा प्रकारे आपले करंजीचे सारण तयार आहे. आता आपले पीठ चांगले मुरले असेल. आता आपण करंजीची लाटी लाटून घेऊया. त्यासाठी इथे मी पिठाचा मीडियम आकाराचा गोळा बनवून घेतला, तो थोडासा मैद्यामध्ये बुडवून घेतला आणि त्याची एकदम आपल्याला पातळ लाटी लाटून घ्यायची आहे. साधारणतः ह्या आकाराची मी लाटी लाटून घेतलेली आहे.
करंजीची लाटी पातळ लाटायची, त्यामुळे करंजी खुसखुशीत होते. आता माझ्याकडे अशा पद्धतीचा करंजीचा साचा आहे. मी ही लाटी त्यावरती ठेवून घेणार आहे. लाटी शक्यतो मोठी लाटायची, जेणेकरून ती साच्याच्या बाहेर येईल. त्यानंतरनं साच्याच्या मधोमध सारण भरून घ्यायचे. करंजीमध्ये पूर्ण सारण असेल तर करंजी खायला छान लागते, त्यामुळे थोडे जास्त सारण भरायचे. आणि नंतरनं साचा अशा पद्धतीने बंद करून घ्यायचा. थोडा कडेच्या कडेला दाबून घ्यायचा आणि एक्स्ट्राचे जे पीठ आहे ते काढून घ्यायचे. त्यानंतरनं साचा अलगद उलगडून घ्यायचा आणि हातावरती अशी अलगद करंजी घ्यायची. तुम्ही पाहू शकता किती सुंदर अशी टम्म फुगलेली आपली करंजी बनून तयार आहे. आता जर तुमच्याकडे करंजीचा साचा नसेल तर तुम्ही अशा पद्धतीने लाटीवरती सारण भरून घ्या. मधोमध सारण भरून घ्यायचे. त्यानंतरनं लाटीची एक बाजू उचलून घ्यायची आणि दुसऱ्या बाजूवरती नेऊन ठेवायची, अगदी मी व्हिडिओमध्ये दाखवले आहे त्या पद्धतीने. नंतरनं करंजीची कड व्यवस्थित दाबून घ्यायची. जिथपर्यंत आपले सारण आहे तिथपर्यंत आपल्याला हे पीठ व्यवस्थित कड दाबून घ्यायची आहे. आणि अशा पद्धतीचा जो फिरकीचा चमचा असतो त्याच्या मागच्या साईडने आपल्याला करंजी अशा पद्धतीने व्यवस्थित कट करून घ्यायची आहे. ह्या चमच्याच्या साहाय्याने सुद्धा तुम्ही अगदी व्यवस्थित छान करंजी बनवू शकता. आता एका कढईमध्ये तेल चांगले गरम होऊन द्यायचे. तेल चांगले गरम झाले, तेलातनं वाफ यायला लागली की गॅस कमी करायचा आणि नंतरनं त्यामध्ये करंजी सोडायची. एका वेळेला शक्यतो दोन किंवा तीनच करंज्या तळायच्या, त्यामुळे करंज्या लगेच व्यवस्थित तळल्या जातात. करंजी तळताना करंजीवरती अगदी अशा पद्धतीने थोडे थोडे तेल सोडायचे किंवा करंजी एका बाजूने तळली गेली की लगेचच पलटून दुसऱ्या बाजूने तळायची. करंजी अगदी थोडीशी गोल्डन होईपर्यंतच तळायची, नाहीतर करंजीचा रंग सुंदर वाटत नाही. आणि करंजी थोडीशी गोल्डन झाली की लगेचच काढून घ्यायची. करंजी तळायला अगदी कमी वेळ लागतो. साधारणतः एक घाणा करंजीचा तळायला एक ते दीड मिनटं खूप होतो. पण करंजी बारीक गॅसवरतीच तळायची, त्यामुळे वरचे आवरण खुसखुशीत होते. अशा पद्धतीने मी इथे सर्व करंज्या छान तळून घेतल्या आहेत.
तुम्ही पाहू शकता आपल्या करंजीचे किती छान असे खुसखुशीत आवरण झालेले आहे. अशा पद्धतीने आपली बाहेरून खुसखुशीत आणि आतून गोड गोड सारणाची करंजी बनून रेडी आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत खा, प्या आणि मस्त राहा. धन्यवाद.